मोहरीच्या या उपायाने अनेक दोष दूर होतात. वास्तविक मोहरीचे दोन प्रकार आहेत. पिवळी मोहरी सूर्याशी संबंधित मानली जाते, तर काळी मोहरी शनीशी संबंधित मानली जाते. मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याने कोणते लाभ होतात जाणून घेऊया. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकी असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते. कुंडलीतील रवी दोष दूर होतो आणि यशप्राप्ती होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात रोज संध्याकाळी दाराजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी. यामुळे बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते व प्रगतीचे नवे मार्ग खुले करते. काळी मोहरी आपल्याला दृष्ट लागण्यापासून वाचवते. दृष्ट काढण्यासाठी काळी मोहरीचा उपयोग केला जातो. जर तुमच्या कुटुंबातील कोणाला नजर लागली असेल तर ती उठवण्यासाठी मोहरीच्या दाण्यामध्ये 7 लाल मिरच्या आणि मीठ मिसळा. आता दृष्ट लागलेल्या व्यक्तीच्या डोक्यावर या गोष्टी 7 वेळा फिरवा. त्यानंतर ते जळत्या आगीत.